भारी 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 भारी.
रुपये में भैया ये?
150ला, 150ला.
150.
550.
550.
T shirt.
Sweat T shirt हे कसे दिले तुझ्याकडे?
350 रुपयाला देतो.
दाखवा ना एक दोन तुमच्याकडे काय काय कलेक्शन. हे बघा, 450 रुपयात आणि एकदम कपडा खरोखर खूप छान आहे मित्रांनो. आणि याची काय प्राइस आहे दादा?
450.
अरे एकदम जबरदस्त हो. काय कपडा पण छान आहे.
वेगळे वेगळे पॅटर्न येणार.
हे बघा, हे पण खूप छान आहे. ये वाला दिखाय.
हाँ, हैवी साइज, मोटी साइज है, आपको आएंगी लास्ट.
तर नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम. nashik chi shan या युट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण आलेलो आहे नाशिकच्या शालीमार मार्केटमध्ये. तर आता इथं चालू झालेलं आहे विंटरचं कलेक्शन. तर आपण या ब्लॉगमध्ये विंटरचं कलेक्शन पाहणार आणि विंटरचं कलेक्शन भरपूर आलंय मित्रांनो. Jacket आलेले आहे, Sweater आलेले आहे, ब्लँकेट पाहायला मिळून जातात, भरपूर व्हरायटी आलेली इथं. तर त्यासाठी ब्लॉग पूर्ण पहा आणि जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मग आता ब्लॉगची पण सुरुवात करूया. तर मित्रांनो आपण आलेलो आता या दादांकडे. आता दादा आता इथं Jacket विकू राहिले, तुम्ही जॅकेटचं पण पाहू शकताय, भरपूर इथं Jacket विकू राहिले. तर कैसे दे भैया Jacket अपने?
एक सेल है, 250 की सेल है दादा, 250 एक है, 500ला दोन है.
असं आहे का? तर कसे कसे Jacket आपल्याला दाखवा ना तुम्ही.
ठीक है दादा, ब्रँड की
ओके
छान पीस एकदम छान है दादा.
ओके
हर वैरायटी मिलेगी अपने पास.
ओके.
500
आणि याच्यात साईज पण मिळून जाते का आपलं?
फुल साइज, XL से लेके XXL, 4XL, 3XL सारी साइज मिलेंगे अपने पास.
wholesale. ओके. पुढे आपल्याला Jacket पाहायला मिळत आहे ब्लँकेटच्या कपड्यामध्ये. तर तुम्हाला हे पण दाखवतो. हे बघा, हे ब्लँकेटच्या कपड्यामध्ये आपल्याला इथं Jacket मिळत आहे.
भारी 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 भारी.
त्याच्यामध्ये अजून हे बघा, हे पण पाहू शकता. हे बघा, हे पण खूप छान आहे.
150 में, 150 में, 150 में. भारी भारी, 150 में, 150 में, 150 में, 150 में, 150 में, 150 में.
हे बघा, हे पण खूप छान आहे.
भारी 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 भारी.
कितने रुपये में भैया हे?
150ला, 150ला, 150ला.
150ला. हे बघा, 150 रुपयात मिळतं आपल्याला.
भारी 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 भारी.
हे बघा, हे पण तुम्ही पाहू शकता. हे बघा, आणि मेन कपडा पण खूप छान आहे मित्रांनो.
150 में, 150 में, 150 में.
कपडा एकदम बेस्ट आहे, म्हणजे लहान मुलांच्या हिशोबाने एकदम खूप चांगला आहे आणि खरंच कपडा खूप छान आहे. भैया इधर रुकते क्या आप?
हाँ, यही रुकता हूँ मैं सुबह 11 बजे से शाम को 10 बजे तक.
ठीक है, चलेगा. ठीक आहे, चलेगा. आता मोठे लेडीजचे Sweater आहे, तर Sweater पाहणार आहोत. तर तुम्ही स्वेटरचं पण इकडे कलेक्शन पाहू शकताय, खूप छान कलेक्शन आहे. कितीपासून Sweater आपल्याकडे दादा?
आपल्याकडे 300, 350, 450,
ओके, हे बघा, हे पण खूप छान. हे कितीच आहे, काय प्राइस आहे याची?
350,
350. ओके, अजून काय काय कलेक्शन आपल्याला दाखवा तुमच्याकडे आता. ओके, याची काय प्राइस आहे?
650,
650. पण दाखवा ना, हे कोणतं आहे? बघा, हे पण खूप छान आहे असं. हे बघा,
550.
550. ओके, अजून कमीत कमी कोणतं आहे, काय प्राइस मध्ये आपल्याकडे? हे बघा,
बोला.
300 रुपये.
300 रुपये. हे पण छान आहे. कपडा कसा आहे? एक मिनिट, कपडा पण मस्त आहे खरोखर, कपडा खूप छान आहे. ठीक आहे मित्रांनो, तुम्ही इकडे या आणि आपण त्याच्या पुढे चाललेलो आपण थोडं समोर, आपण तिकडे आपण ते लहान मुलांचे Jacket पाहिले, त्याच्या पुढे तिकडे आलेलो आपण. पुढे पुढे पाहूया. आता बघा इथं ब्लँकेट पण आहे, ब्लँकेट पण छान पाहायला मिळत आहे. कशी दादा ब्लँकेटची प्राइस?
300 रुपये जोडी.
300 रुपये जोडी. एखादी खोलून दाखवता का कसं काय राहणार? हे बघा 300 रुपये जोडी आहे
भारी भारी.
आणि कपडा पण छान आहे मस्त. दाखवता का एक मिनिट? हे बघा, आणि कपडा पण छानच आहे मित्रांनो, म्हणजे वर्ष पण वापरलं नव्हतं, वसूल आहे एकदम. तुम्हाला कोणाला द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता, एकदम छान आहे. तुम्ही इकडे येणार तुम्हाला तेव्हा क्वालिटी माहिती पडणार, व्हिडिओमध्ये तर काही क्वालिटी माहिती पडणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही इकडे या तेव्हा तुम्हाला क्वालिटी माहिती पडेल. धन्यवाद दादा. आता आपण सकाळी सकाळी आलेलो आहे, त्याच्यामुळे आपण सकाळी आपण पाहतोय, कारण की संध्याकाळी तर आपल्याला काही व्हरायटी आपल्याला पाहायला मिळणार नाही, कारण की त्यांना वेळच नाही राहत तेवढं आपल्याला द्यायला. त्याच्यामुळे मी सकाळी आलेलो आहे आणि तुम्ही गर्दी पण पाहू शकता सकाळी सकाळी. हा बघा, थंडीचं कलेक्शन आहे का तुझ्याकडे?
आपल्याकडे हे sweat T shirt.
Sweat T shirt हे कसे दिले तुझ्याकडे?
हे 450 रुपयाला कमी होऊन जाते, आखरी 350 रुपयाला भेटते.
असं आहे का? छान आहे. याच्यात अजून काय काय कलर तुझ्याकडे? हे बघा, हे पण छान मस्त आहे. कपडा कसा आहे? कपडा पण एकदम मस्त आहे, खूप छान आहे कपडा.
कलर एक नंबर नंबर कलर आहे आपल्याकडं.
हा कलर तुझ्याकडे आहे, पण कलर जाणार का याचा?
नाही.
नाही ना मित्रांनो. आणि आता जे आपल्याला दाखवलंय दादांनी हे पण खूप छान आहे.
नाही ना बेटा,
स्वेट शर्ट चांगलं आहे, एकदम मस्त आहे आणि रेटच्या हिशोबाने एकदम खूप छान आहे. आपण पुढे आलेलो आहे, हे बघा, हे पण पाहू शकता तुम्ही, मस्त Jacket आहे. पण कसे दिले जात आहे?
300ला एक, 500ला दोन आहे दादा. साईज पूर्ण भेटेल याच्यामध्ये, L, XL, double XL.
याच्यात अजून काही डिझाईन आहे तुम्ही दाखवा ना एक दोन डिझाईन काय काय आपल्याकडे.
डिझाईन आहे, पॅटर्न आहे सर्व. हा डिझाईन येईल. हे बघा, हा एक डिझाईन येईल दादा.
हे बघा,
हे पट्टेमध्ये, स्पोर्ट्स मध्ये, प्लेन मध्ये पाहिजे, प्लेन मध्ये.
ओके,
हे बघा, हे डिझाईन आहे, कलर आहे, पॅटर्न आहे, एकदम प्रिंटेड आहे बघा.
हे पण छान आहे. सर्वांचे रेट सेमच आहे का?
सेम सेम, एकच भाव, 500ला दोन.
छान आहे, मस्त आहे, चांगलं आहे. Thank you दादा.
ओके दादा.
हा बघा, इकडे पण पाहू शकता, इकडे पण लागलेले Jacket चे लहान मुलांचे. छान आहे आणि कपडा पण खूप जाड आहे मित्रांनो, छान आहे. दादा दाखवा ना याच्यात काय काय आपल्याकडे व्हरायटी. हे बघा,
ये भाई अंदर फड़ वाला है,
मस्त आहे एकदम. कसे काय रेट आहे याचे?
इसका 500 रुपये सेवट है।
500 रुपये. ठीक आहे.
आपको वस्तु भारी है,
याच्यात अजून लहान साईज पण आहे का आपल्याकडे?
इसके लहान साइज 250 में आता है दादा।
लहान मध्ये पण दाखवा ना. हे कितने साल के लिए?
250, ये 7, 5 साल 6 साल।
ऐसा कितना बोला इसका अपना प्राइस?
इसका 250।
250, 250 रुपयात मिळतं आपल्याला. हे बघा, हे बघा, मुलींचे पण आहे.
लोग का भी है।
हे पण छान आहे, कपडा पण चांगला आहे मित्रांनो. वर्षभर 5-6 महिने पण वापरला ना, एकदम वसूल आहे पैसे तुमचे. पुढे आलो आपण, पुढे पण आता तुम्ही लहान बाळांचे आपल्याला इथं Sweater मिळत आहे बघा, लहान बाळांचे पॅन्ट सोबत आहे. कसे दिले मावशी आपल्याकडे Sweater? 250 रुपये का? हे बघा, हे पण आहे मस्त फ्रॉक स्टाईल मध्ये. दाखवा ना एक दोन तुमच्याकडे काय काय कलेक्शन. हे बघा, हे पण चांगलं. हे कितीला आहे? 300 रुपयाला आहे का? सगळ्यांची वेगवेगळी प्राइस आहे का? प्राइस सगळ्यांची वेगवेगळी. अजून काय काय तुमच्याकडे Sweater मध्ये दाखवा ना आम्हाला. हो, साईज किती वर्षापर्यंत मिळेल? 2-2.5 वर्षापर्यंत आहे का? हो. आता पॅन्ट आपल्याला 150 रुपयाला दोन आहे का?
150 रुपयाला दोन आहे भाई.
कपडा पण छान आहे.
150 रुपयाला दोन आहे. कपडा पण क्वालिटी चांगली ना, थंडीसाठी चांगले आहे.
हे बघा, मस्त आहे एकदम. अजून साईज कशी मिळून जाते आपल्याला?
साईज 5 ते 12 वर्षापर्यंत येणार 150 रुपयाला दोन.
5 ते 12 वर्षापर्यंत आहे का?
ही साईज पण येणार 150 रुपयाला दोन.
150 रुपयाला दोन आहे का? कपडा पण चांगला आहे, मस्त आहे.
कॉटन कपडा आहे ना.
3-4 महिने पण वापरले तरी वसूल आहे पैसे आपले.
एक आहे बेल बॉटम पॅन्ट आली आहे नवीन, 150ला दोन.
हे बघा, हे पण पाहू शकता. नाही, छान आहे, एकदम मस्त आहे.
लहान पोरांचे पण घेणार.
हे बघा, एवढी व्हरायटी इथं फुल पॅन्टीमध्ये टी शर्ट पण आहे भरपूर. आपल्याला इथं व्हरायटी पाहायला मिळून जाते.
सिराज कलेक्शन शालीमार.
सिराज कलेक्शन, दादांकडे यायचं सिराज कलेक्शन मध्ये. Thank you दादा. तर चला मग अजून पुढे पाहूया. आता इकडे Jacket लावलेले आहे आता Jacket हे बघा, हे पण छान आहे. तर आपण इथली आता व्हरायटी पाहूया. याच्याकडे भरपूर व्हरायटी एकदम छान छान लावलेले कलेक्शन.
कलर पण भेटेल याच्यात, भरपूर 5-6 कलर आहे.
कलर पण मिळून जाईल याच्यामध्ये. आणि एक मिनिट, याचा कपडा कसा आहे आता मला कपडा पाहू द्या ना. कपडा पण खूप छान आहे खरोखर मित्रांनो, कपडा एकदम खूप छान आहे, मस्त आहे. तुम्ही इकडे येणार ना, तुम्हाला माहिती पडणार. अजून काय दादा याच्यात?
अजून हे वरती लावलेलं बघायचं,
हे बघा, वरती पण लावलेले एवढे कलर याच्यामध्ये. आता तुम्ही दाखवले, याची प्राइस काय होती?
फक्त 450 रुपये.
फक्त 450 रुपयामध्ये एवढे छान मित्रांनो, 450 रुपयात आणि एकदम कपडा खरोखर खूप छान आहे मित्रांनो, बेस्ट एकदम खरोखर तुम्हाला सांगतो तुम्ही.
Sweater पण 450, हे पहा.
आणि हे किती वर्षापर्यंत मिळून जातं?
10-20 वर्ष, 20-22 वर्ष, XL L double XL
20-22 वर्ष म्हणा. आणि तुझ्याकडे साईज काय स्टार्टिंग होते, म्हणजे किती वर्षापासून सुरुवात?
माझ्याकडून 10 वर्षापर्यंत, 10 वर्षाने डबल XL पण भेटेल आपल्याला.
10 वर्षापर्यंत. okay. Jacket एकदम मस्त आहे, मला खूप आवडलेलं आहे. तुम्ही येणार ना, तुम्हाला माहिती पडणार. नक्की या तुम्ही या दादांकडे, कोणता पण घ्या साईज.
हे लॉंग Sweater पण भेटेल
हे लॉंग Sweater पण आहे बघा. याची काय प्राइस जाते आपल्याकडे?
500 रुपये.
500 रुपये.
फॅन्सी आयटम आहे.
मस्त, एकदम खूप छान आहे,
त्याच्यात पण 3-4 कलर भेटून जाईल.
मस्त आहे, खूप छान आहे. आणि याच्यामध्ये तुझ्याकडे ते हे ह्याच्यातले दाखव नाही कोणते.
ही लॉंग पॅटर्न आहे,
हे लॉंग मध्ये का? हे पण छान आहे. याची काय प्राइस आहे दादा?
450.
450 का? छान आहे, कपडा पण छान आहे, मस्त आहे. आता इकडे हे पण आहे, आपल्याला असं Jacket पाहिजे तर असं कोण आहे इकडे?
बोला ना.
कसे दिले दादा हे Jacket? हा, 250.
250.
तुझ्याकडे काय काय याच्यामध्ये कलर बिलर दाखवतो का मला?
नाही नाही, काय करा.
हे बघा, हे पण कलर आहे, छान आहे. म्हणजे असं रेग्युलर वापरण्याचे चांगलं आहे मित्रांनो. हे बघा, हे पण असं पाहिजे तर हे पण आहे, छान आहे, मस्त. याची काय प्राइस आहे?
250.
250. हे पण खूप छान आहे मित्रांनो, मस्त आहे.
याच्यात पण कलर भेटून जाईल.
250च्या हिशोबाने खरोखर खूप छान आहे बघा,
याच्यात पण कलर भेटेल तुम्हाला.
एकदम बेस्ट आहे. हे बघा, खूप छान आहे. याची काय प्राइस आहे दादा?
आता 500 रुपये, फक्त 500 रुपये फिक्स रेट, 500 रुपये.
500 रुपये. याच्यात साईज पण मिळून जाते का आपलं?
अपने pass L, XL, double XL तीन साइज आएंगे इसमें.
ओके. आणि हे जे लावले सगळे तेच आहे का?
ये 600 रुपयाला एक है फिक्स रेट.
600 रुपयाला आहे.
ये साइज 5XL तक अपने पास.
छान आहे पण मस्त आहे. म्हणजे तुम्हाला एक सांगू का, टिबेटन मार्केटपेक्षा ना इकडे खूप चांगली व्हरायटी मित्रांनो, खरोखर सांगतो. तिकडे आपण रेट पाहिले होते 1400-1500 रुपये रेट होते, त्याच्यापेक्षा इकडे ना तुम्ही 6 महिने पण वापरले ना तरी तुमचे पैसे वसूल आहे इकडे. आणि कपडा एकदम खरोखर खूप चांगला आहे. ठीक आहे, चालेल, धन्यवाद दादा.
हा दादा, ओके.
तुम्ही बघा पुढे आपण आलेलो आहे, बघ इकडे पण Jacket. अरे काय कपडा मित्रांनो एकदम. काय दादा काय प्राइस आहे याची Jacket ची?
इकडे कमी रेट आहे, 500 रुपयाला आहे Jacket.
500 रुपयाला. दाखवा ना तुमच्याकडे काय काय आहे.
50 वाला 500.
कपडा तर एकदम भारी दिसतोय तुमच्याकडे.
चांगली क्वालिटी आपल्या इकडे. हा 850 रुपयाला आहे.
850 रुपयाला. अहो असं पकडून दाखव ना थोडं, पकडा ना ते. हा हे बघा, हे पण छान आहे. आणि हे दाखव ना, याचा पण कपडा खूप जाड आहे एकदम. याची काय प्राइस आहे?
500 रुपये फक्त, 500 रुपये.
500 रुपयात एवढं जाड?
हा,
तुम्ही एवढं स्वस्त का विकता पण असं?
लॉट मध्ये येते.
एवढं छान कपडा, एवढं जाड आहे मित्रांनो, एकदम खरोखर कपडा एकदम खूप छान आहे. तुम्ही एकदम कपडा पाशाल ना तुम्ही, कारण कसं आहे तुम्ही इकडे येणार तुम्हाला तेव्हा माहिती पडणार. एकदम खरोखर कपडा
हीच क्वालिटी तिबेटियन मार्केटमध्ये 1700 आहे, आमच्याकडे 1200 रुपये, 1000 पर्यंत सोडून देतात.
1700 रुपयात आहे. हे बघा, हे बघा, हे
बता बिलाक वाला काढ के.
अरे एकदम जबरदस्त हो कपडा तर एकदम मस्त आहे, खरोखर कपडा खूप छान आहे, मस्त आहे. याच्यात ब्लॅक कलर पण मिळून जाणार का? हे बघा कपडा पण खरंच खूप छान आहे, छान क्वालिटी एकदम मस्त आहे, मस्त आहे.
हा, विदाउट कॅप आहे ना.
याची काय प्राइस सांगली होती आपण?
हे 650 वाला आपल्या इकडे 1150 रुपयाला आहे.
1150 रुपयाला आहे.
मध्ये 36 रुपये रेट चालू आहे.
नाही नाही, खूप छान आहे, एकदम मस्त आहे. मित्रांनो आपण हे जे पाहिले ना Jacket खूप छान आहे, याची बेस्ट क्वालिटी एकदम मस्त, रेंजच्या हिशोबाने एकदम मस्त आहे. दादांकडे पण पाहिले, त्यांच्याकडे पण छान होते. पुढे पाहूया, इकडे तर हे पाहिले आपण असे मागे, हे बघा हे पण पाहू शकताय, हे पण मस्त आहे.
कसे दिले दादा Jacket आपलं? Jacket कसे दिले?
हे 850 वाला आहे, कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल का? हे पण छान आहे, मस्त आहे एकदम.
950, 1250.
कपडा खरोखर खूप छान आहे. हे लेझरच आहे ना?
लेजर्स आहे.
दाखव ना हे थोडं असं ओपन करून दाखव ना. हे बघा लेझरचं, म्हणजे जे बाईक वाले असेल त्यांच्यासाठी तर एकदम मस्त आहे. काय रेट आहे याचा?
1350ला आहे, कमी जास्त होऊन जाईल.
1350 ला कमी जास्त होऊन जाईल. तरी पण कितीपर्यंत जाईल शेवट शेवट?
हे फायनल 1000 रुपयाला आहे.
1000 रुपये. याच्या काही खाली होईल का अजून काही?
तुमचे जो ऑफर वाले फॉलोअर वाले आहे ना, ते आले ना, त्यांना 900 रुपयाला दिले.
हो, 900 रुपयाला. मस्त आहे एकदम, खूप छान आहे, मस्त आहे.
शेवट.
अजून लेझरचं हे बघा, हे पण मस्त आहे मित्रांनो, एकदम मस्त आहे, जबरदस्त.
लेझर.
याची काय प्राइस आहे?
याची पण 1350ला आहे.
1350 ला. एकदम खरोखर खूप छान आहे, कपडा पण छान आहे, मस्त आहे. हे जे ब्लॅक दाखवलं, ब्लॅक पेक्षा मला हे जास्त आवडलेलं आहे.
हे 1250ला आहे.
असं आहे का?
हे घेतले, हे 900 रुपयाला देईल.
असं आहे का? नाही नाही, छान आहे, दोघी मस्त आवडलं मला. हे. लेझरचं पण खूप छान आहे आणि व्हरायटी पण खरंच खूप छान आहे शालीमार मार्केटमध्ये. तर मित्रांनो अजून पुढे चाललो आपण, आता पुढे पाहूया आपल्याला अजून काय थंडीचं विंटरचं कलेक्शन काय मिळतं आपल्याला नवीन. तर बघा इकडे आलो आता, इकडे पण आपल्याला Jacket पाहायला मिळत आहे, Sweater. हे बघा Sweater आहे.
बोला, 650 रुपयाला ताई.
काय आहे दादा तुमच्याकडे कलेक्शन दाखव ना मला तुमच्याकडे. हे बघा
हे 750ला आहे.
750 ला आहे, कपडा पण छान आहे, पण मस्त आहे.
सॉफ्ट आहे एकदम.
अजून काय आहे तुमच्याकडे?
हे बी 750 वाले पॅटर्न आहे.
750 छान आहे पण मस्त आहे, मस्त छान आहे.
हे बी एकदम. हे 550 रुपये, कमी रेंजवाले.
550 रुपये. हो, रेट कमी होऊन जाणार.
याच्यात बी रेट करून देईल, रेट होऊन जाणार.
हे कितीला आहे?
हे 550ला, याच्यात बी रेट कमी होऊन जाईल.
असं आहे का?
हो,
अजून काही एकदम काहीतरी सिलेक्टेड दाखवा तुम्हाला. हे व्हाईट दाखवा ना, हे मस्त आहे पण.
पॅटर्न आहे त्याच्यामध्ये व्हाईटमध्ये वेगळे वेगळे पॅटर्न येणार.
हे बघा हे पण खूप छान आहे, मस्त आहे एकदम, कपडा पण खूप छान आहे. याची काय रेट आहे?
750ला सॉफ्ट आहे एकदम.
750. रेट काय कमी जास्त होऊन जाईल का?
हो, होऊन जाईल रेट. शोरूम मध्ये 850,
सगळं आता हे कधी घ्यायचं आलं तर सगळ्यात शेवट शेवट काय प्राइस आहे याची?
फायनल 500ला येईल.
500 ला येईल. याच्या खाली पण होईल का? काही नाही होणार.
नाही, बरं, याच्या कॉस्टली शोरूम मध्ये.
ठीक आहे, चालेल. बघा यांचं दुकानाचं नाव पण आहे श्री समर्थ कृपा कलेक्शन.
कृपा कलेक्शन.
ठीक आहे, अजून पुढे जाऊया, पुढे पाहूया. हे बघा इकडे पण आपण पाहिले होते आता मागे. हे बघा मागे आपण ते पाहिले ना, हे तेच आहे. काय काय तुमच्याकडे दाखवण्याचं, काय प्राइस काय याची पण?
150 रुपयाला आहे भाऊ.
150 रुपयाला. एखादी दोन पीस दाखवा तुमच्याकडे. मस्त आहे, 150 रुपये. कोणतं पण घ्या, साईज 150 रुपये.
कोणता पण घ्या दादा.
लहान घ्या, मोठं घ्या. लहान कमी कमी काय साईज आहे तुझ्याकडे?
लहान झिरो साईज दादा आपल्याकडे.
0 साईज आहे. मस्त आहे, छान आहे, पॅन्ट सहित आहे एकदम. तर बघा मागे आपण जे पाहिले ना तेच आहे, एकदम मस्त 150 रुपयालाच आहे पण छान आहे दादा, मस्त आहे एकदम, बेस्ट कलेक्शन आहे. मित्रांनो हे पण पाहू शकता. आता इकडे पण आपल्याला Jacket खूप छान पाहायला मिळत आहे. हे बघा मस्त, खूप छान Jacket आहे बघा. हा पण खूप छान आहे, एकदम मस्त आहे.
ये पैटर्न बाकी सारे पैटर्न लगेंगे ऊपर भाई.
हे बघा, वरती व्हरायटी लागलेली पूर्ण कलरची.
हा बघा, सगळे लेडीजचे आहे. हा, सगळे लेडीजचे आहे.
हे बघा, हे सगळं लेडीजचं आहे ना?
हा.
हे सर्व लेडीजचे. खाली खाली पण लेडीजचेच आहे का?
हा, लेडीजचे आहे.
लेडीजचे. आणि आता तू जे दाखवले, हे जे दाखवले, याची प्राइस का होती?
Sweater वेटर लागेल तो बाकी मिलेंगे. ये प्राइस इसके 950 रुपये है.
हाँ,
वो 1150 रुपये की है, ये 550 की है, 450, 550, मतलब कम से कम उधर रेट आपको 950 रुपये तक एकदम एक नंबर की Jacket मिलेंगी आपको.
ओके, ऐसा है का? और जो ये वाला दिखाया है?
हाँ, हैवी साइज, मोटी साइज है, ये आपको आएंगी लास्ट 900 रुपये में.
900 रुपये.
हाँ.
तर मित्रांनो, आता ब्लॉगचा आपण इथंच समाप्त करूया. तर हा ब्लॉग कसा वाटला तर नक्की कमेंट करा आणि जे नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.